नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की वन पीसचं कटिंग कसं करायचं. तर आता आपण बॉडी उंचीला अस्तर कसं जोडायचं हे आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा फ्रंट भाग आहे आणि ह्याला अस्तर कसं जोडायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार. एक्स्ट्राचं मी मुद्दाम कापड सोडलेलं आहे जेणेकरून जोडताना ते सरकू नये आणि जोडून झाल्यानंतर तुम्ही एक्स्ट्राचं कापड कटिंग करू शकता, पण ठेवताना नेहमी खूप जास्त कापड तुम्ही एक्स्ट्राचं ठेवा. तर चला आपण अस्तर जोडून घेऊयात. हे बघा, असं शिस्तीत शिस्तीत असं व्यवस्थित तुम्ही अस्तर जोडून घ्या, कारण सुळसुळीत जर कापड असेल तर अस्तर सरकतंच, त्यामुळे पिन्स लावून घ्या अगोदर भरपूर अशा. झोळ अजिबात येऊ नये अशा पद्धतीने व्यवस्थित असा हात असं पसरून हाताने अस्तर आणि मग तुम्ही स्टिचिंग करायला सुरुवात करा. आणि अस्तर जोडताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती फार महत्त्वाची आहे, कारण टीप ही मोठी ठेवा नेहमी, अशी बारीक टीप ठेवू नका, कारण एक एक वेळेस काहीतरी आकसल्यासारखं होतं किंवा एखादा झोळ येऊ शकतो. त्यामुळे अस्तर जोडताना टीप ही नेहमी मोठी ठेवा, जेणेकरून ते फास्ट पण अस्तर जोडल्या जातं. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी हे अस्तर फ्रंट साईडचं जोडून घेतलेलं आहे. बॅक साईडचंही तुम्ही अशा पद्धतीनं जोडून घ्या. आता आपण ते एक्स्ट्राचं जे कापड आहे त्याचं कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीनं बॅक आणि फ्रंटचा अस्तर मी जोडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बॅक साईडचा अस्तर जोडून घेतलेला आहे, हे फ्रंट साईडचा अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही दोन्ही अस्तर जोडून घ्या. आता आपण पुढे बघणार आहोत की फ्रंट आणि बॅकचा गळा कसा तयार करायचा. तर आता आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. तर आता आपण गळा तयार करणार आहोत. मी फ्रंट साईडचा पान गळा तयार करून घेतलेला आहे. आणि नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, पान गळा, चौकोनी गळा किंवा व्ही गळा असे सिंपल जे गळे असतात त्याला शक्यतो तुम्ही कॅनव्हास नाही लावलं तरी चालेल. ही अशी पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. मी शक्यतो कॅनव्हास कमी वापरते, कारण जर कॅनव्हास वापरलं तर एखाद्या वेळेस गळे पसरत नाहीत आणि गळा आहे तेवढा राहतो. त्यामुळे शक्यतो सिंपल गळ्याला तुम्ही कॅनव्हास वापरू नका. किचकट आणि अवघड गळा असेल तर कॅनव्हास वापरा. तर आता आपण हा पान गळा तयार करून घेतलेला आहे फ्रंट साईडचा आणि 6 इंच गळा घेतलेला आहे. आणि आता आपण गळा जोडून घेऊया. चला, पाव इंच अंतर सोडा.
शक्यतो आकार गळ्यांचेही शिस्तीत द्या. गळा तयार करताना कधीही घाई करू नका. तर हे बघा, असा सुंदर असा पानगळा आपला तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. आणि इथं जे टोक आहे तिथं बारीक असं कट मारा, म्हणजे छान असा गळ्याचा शेप येतो. साईडला पण थोडंसं असं कट मारून घ्या, जेणेकरून आकार अगदी ॲक्युरेट आणि खूप फिनिशिंग सहित येतो. या बारीक सारीक गोष्टी अगदी लक्षात ठेवून तुम्ही करा गळा तयार करताना. आता आपण हा गळा उलटवून घेऊयात आणि ह्याला दाब टीप देऊयात वरून. खालचा अस्तर वरती दिसू नये ही तुम्ही काळजी घ्या आणि व्यवस्थित शिस्तीत असं गळा तयार करा. पानगळाही खूप सुंदर दिसतो आणि तो जास्त पसरत नसल्यामुळे दिसायलाही खूप छान वाटतो. हे बघा, किती सुंदर असा पानगळा तयार झालेला आहे, अगदी फिनिशिंग सहित. पुढील गळा आपला तयार झालेला आहे. आता पाठीमागचा गळा आपण तयार करून घेणार आहोत. पाठीमागचा गळा मी गोल ठेवलेला आहे आणि उंची ठेवलेली 8 इंच आणि अशा पद्धतीने मी त्यालाही कॅनव्हास लावलेला नाहीये, नुसती पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण पाठीमागचा गळा पण तयार करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर इथेही पाव इंच अंतर ठेवून तुम्ही शिस्तीत असा गळा तयार करून घ्या.
हे बघा, अशा पद्धतीने छान असा गळ्यात जोडून घेतलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. आता आपण ह्याला कट्स मारून घेऊयात छोटे छोटे. तुम्ही हे कट्स जे मारताना ते टिपेच्या अलीकडे मारा अगदी, नाहीतर टिपेवर जर कट आला तर एका दिवस कापड कट होऊ शकतं. कट्स मारणं गरजेचं आहे कारण राऊंड शेप छान येतो, त्यासाठी कट्स हे नक्कीच मारा तुम्ही. आता आपण हा गळा उलटून घेऊयात. बघू शकता कसं मी शिस्तीत शिस्तीत गळा तयार करायला लागलेले आहे. कसा छान असा राऊंड शेप झालेला आहे बघा, मस्त. तर आता हा फ्रंट आणि बॅक साईडचा गळा आपला तयार झालेला आहे. आता फ्रंट बाजूला मी ठेवते. आता हा बॅक साईडचा आपला राऊंड नेक तयार झालेला आहे. तुम्हाला हवा तर कुठलाही गळा तुम्ही तयार करू शकता, हंडी, पान, we, glass, जसा तुम्हाला जो काही गळा आवडेल तो तयार करू शकता. आणि लेंथ पण त्याची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जो हा कस्टमरचा वन पीस शिवतोय त्यांनी राऊंड गळा आणि 8 इंच गळ्याची उंची सांगितली होती, म्हणून मी त्यांच्यानुसार मी 8 इंच गळ्याची उंची ठेवलेली आहे. तर आपण आता बॅक साईडला टक्स घेणार आहोत. तर चला बघूयात. तर आता हा मध्य आहे, मध्यापासून ह्या साईडला आपल्याला 4.5 इंच घ्यायचा आहे. इथून मध्यापासून ह्या साईडला आपल्याला 4.5 इंच घ्यायचा आहे आणि उंची आपल्याला घ्यायची आहे 5 इंच आणि इथून पण उंची आपल्याला घ्यायची आहे 5 इंच. तर अर्धा अर्धा इंचाचा असा म्हणजे 1 इंचाचा असा आपला टक्स असणार आहे. इकडं अर्धा इंच, इकडं अर्धा इंच.
इथं वरती जर आलं की लॉक करून घ्या, कारण एखाद्या वेळेस टीप निसटू शकते. इकडं पण आता टक्स मारून घेऊयात आपण. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं टक्स आपले घेऊन झालेले आहेत. आता आपण दोन्ही पार्ट एकमेकाला जोडून घेऊयात. शोल्डर जे आहे ते एकमेकाला जोडून घ्या. ते अर्धा इंच आपल्याला वरती धरायचं आहे शोल्डरला. तर हे बघू शकता, असं धरून घ्या. हे बघा, हे अर्धा इंच. इथंही तुम्ही व्यवस्थित असं लॉक करून घ्या. ह्या साईडला पण आपण जोडून घेऊयात. तर हे बघा, असे हे दोन्ही भाग मागचा पुढचा जॉईंट करून झालेला आहे. ह्या गळ्याला जी पट्टी आहे त्याला तुम्ही नंतर पूर्ण वन पीस झाल्यानंतर तुम्ही हेमिंग करू शकता बारीक असं. आता आपण गळा कसा तयार करायचा बघितला. आता आपण बाही कशी जोडायची हे बघणार आहोत. तर हे बघा, ही उजव्या साईडची बाही आहे. आता मी ती कशी जोडायची तुम्हाला दाखवते वन पीसच्या बॉडीला. ही लॉंग स्लीव्ज आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं पाव इंच अंतर घेऊन शिस्तीत जोडायला सुरुवात करा. अंतर कमी जास्त करू नका.
आता ह्याच्यावरून आपण डबल टीप घेऊयात, म्हणजे लवकर उसवणार नाही ते. याचं सिंगल टीप असलं तर उसवायची शक्यता असते. शक्यतो तुम्ही भाई असू, ब्लाऊज असू दे, ड्रेस असू दे किंवा वन पीस असू दे, ज्या ह्याला बाह्या जोडताना त्याला तुम्ही सगळ्याला डबल टीप घ्या. आता ही झाली आपली उजवी भाई जोडून. आता आपण डाव्या साईडची भाई जोडून घेऊया. आता ही आपण डाव्या साईडची भाई जोडूयात. उजव्या साईडची भाई ही पुढून पाठीमागं जोडायची आणि डाव्या साईडची ती पाठीमागून पुढे जोडत यायला लागते, कारण बरेच जणांचा तिथंच गोंधळ होतो. ह्यालाही आपण डबल टीप घेऊयात. हे बघ, ह्या अशा दोन्ही साईडच्या बाह्या पूर्ण जोडून तयार झालेल्या आहेत. आता पुढील जो भाग आपल्याला जोडायचा आहे, बाहीचं स्टिचिंग आणि पुढचा भाग, पाठीमागचा भाग, जो खालचा घेरा आपल्याला जोडायचा आहे तो आता आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण त्याच्यासाठी मला पुढचा नेक्स्ट पार्ट काढावा लागेल. कारण काय होणार, हा जो व्हिडिओ आहे फार मोठा होऊ शकतो. त्यामुळं तुम्हाला जर पुढचा भाग बघायचा असेल, कसं खालचा म्हणजे घेरा कसा जोडलेला आहे आणि वन पीसचा लुक कसा दिसतो, त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहावा लागेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.